वळूयात पुढील बातमीकडे. माधवनगर येथील विस्तारित अष्टविनायक कॉलनीमध्ये रस्ते, पाणी, स्वच्छता यासारख्या नागरी सुविधा मिळत नसल्याचे निषेधार्थ येथील नागरिक शनिवारी होणाऱ्या जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणूक मतदानावर बहिष्कार टाकण्याच्या तयारीत आहेत. संजय इंडस्ट्रीजच्या बाजूला असलेल्या या कॉलनीमध्ये सुमारे एकशे पन्नास कुटुंब असून गेली पंचवीस वर्षापासून या भागात मूलभूत नागरी सुविधांचा अभाव आहे. या परिसरात अद्याप चांगले रस्ते, गटारी झालेल्या नाहीत. कचरा उचलण्यासाठी घंटागाडी महिन्यातून कधीतरी येते, त्यामुळे या भागात घाणीचे साम्राज्य पसरलेले असते. गावापासून थोड्या अंतरावर असलेल्या या परिसरामध्ये वीज गेल्यानंतर अनेक वेळा हा भाग अंधाकर अंधारमय होतो. प्रत्येक ग्रामपंचायत, पंचायत समिती, जिल्हा परिषद, विधानसभा आणि लोकसभा या निवडणुकीमध्ये सर्वपक्षीय उमेदवार येतात आणि आश्वासने देऊन जातात, परंतु अद्याप कोणत्याही पक्षाने अथवा नेत्याने या परिसरासाठी सुविधा दिलेली नाही. गावालगत असणाऱ्या या उपनगरामध्ये नागरी सुविधेअभावी येथील नागरिक त्रस्त झालेले आहेत. वारंवार मागणी करून देखील राजकीय पक्ष आणि नेते या मागणीकडे दुर्लक्ष करतात, म्हणून येथील नागरिक शनिवारी होणाऱ्या जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीवर बहिष्कार टाकण्याच्या तयारीत आहेत.
सौ वैशाली राजाराम गोंधळी. तर अष्टविनायक कॉलनीत आम्ही वीस पंचवीस वर्ष झालं राहतोय. आम्ही इथं राहायला आल्यापासून या कॉलनीमध्ये काहीच म्हणजे कसलाच विकास नाही आहे. किती इथं मंत्री येऊन गेले, आमदार येऊन गेले, परत निवड ग्रामपंचायतचे सदस्य येऊन गेले, तरी काही सुद्धा फरक नाही.
मावशी.
निवडणुकीला येतात, हात जोडून निवडून आले की आम्हाला पाठ दाखवतात. मग इथं आता तुम्ही बघता, इथं काही सुद्धा काम झालेलं नाही आमचं. दोन वर्ष झालं पाण्याची पाईप टाकली आहे, ती तिथं वर गुंडाळून ठेवल्या आणि परत गटारीच्या पाईपा टाकल्या, ते सुद्धा काम अर्धवट आहे. सगळ्यांच्या घरात शोषखड्ड्याचं पाणी त्यांच्या घरात चाललंय. प्यायला पाण्याची सोय नाही, रस्ता तर हा असा आहे. त्यामुळं आमचं कसं मत आहे, या ह्या वेळेला आम्ही मतदान को- आमच्या कॉलनीतलं कोणी सुद्धा मतदान करणार नाही. आमच्या कॉलनीतला विकास झाल्याशिवाय आम्ही मतदान करणार नाही.
तुम्ही तुमच्या अ, सदस्यांना, जे सदस्य आहेत त्यांना याबद्दल तक्रार केली का?
इतकंच आमचं म्हणणं आहे.
कोण आहेत तुमच्या या भागातले सदस्य?
हो, आम्ही तक्रार केली होती. आपण नाव सांग.
बागल, पिटू देवराज बागल, संगीता पवार.
बागल, पिटू बागल, संगीता पवार.
हं. यांच्याकडे तक्रार तुम्ही केलता का?
हो हो, आम्ही सारखी तक्रार करतोय त्यांच्याकडे.
मग त्यांच्याकडनं काय उत्तर येत आहे?
काय करतोय आम्ही, वरून निधी मंजूर झाला की आम्ही तुमची कामं करतो असं सांगतो त्यांना. आश्वासन आहे. आता आम्हाला आश्वासन नको आहे, आम्हाला सरळ आमच्या कॉलनीचा विकास पाहिजे.
मग आता जे जिल्हा परिषद पंचायत समितीची जी निवडणूक चाललेली आहे त्याला तुमचं मतदान तुम्ही करणार आहे का नाही?
नाही नाही, आमची कॉलनी करणार नाही, बहिष्कार आहे आमचं मतदान.
अष्टविनायक कॉलनीकडून पूर्ण बहिष्कार. मतदान कोणीही करणार नाही, मतदान बूथवर सुद्धा जाणार नाही.
जोपर्यंत कामं होत नाहीत, लेखी त्यांनी देत नाहीत, तोपर्यंत मतदान तर होणारच नाही.
लेखी पण घेऊन आम्हाला विश्वास नाही, विश्वासच नाही आम्हाला आतापर्यंत त्यांच्यावर विश्वास ठेवला आम्ही, पण विश्वास नाही आमचं.
कामाला सुरुवात झाली पाहिजे.
इथं का- काम चालू पाहिजे.
कामाला सुरुवात केली पाहिजे. इथं गटारी, रस्ता
विकास काहीच नाहीये. घरापर्यंत पाणी यायला लागले संडासाचा, भांडण रोज व्हायला लागले.
व्हायला पाहिजे, सुरुवात केली पाहिजे.
दाखवलं की मी काल, पण काय
सहा सहा महिने लाईट बसवायला येत नाही, लाईट सांगितलं.
आता घरपट्टी पाणीपट्टी घेतात, त्याच्यात नाही आणि याचे सुद्धा खर्च घेतात त्यांनी.
आता सध्या गटारीचं न- रस्त्याचं काम सुरू व्हायला पाहिजे, तरच मतदानाला
कचरावाला येत नाही, काय नाही, कचऱ्याचं पण येत नाही.
एक महिना झाला म्हणा बाबा.
किती दिवस झालं तुमच्या भागामध्ये कचरा कचरा उचलणारी गाडी आली नाही?
कचऱ्याची गाडी येते पण आमच्या कॉलनीत येत नाही. म्हणजे आमच्याकडे बाकीचं सगळीकडे महिन्यात नाही येते. सांगितलं तर जात येत नाही, काय बोलत नाही.
महिन्यात एकदा इथं गाडी महिन्यात एकदा गाडी
येतो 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 म्हणते, येतच नाही. गटाराचं पाणी, चारी पाचीचं पाणी घरापर्यंत पाणी यायला लागलंय, जाया यायला येत नाही.
गटर नहीं, पानी का नहीं, तो स्वच्छ खड्डे में नहीं पानी जाता नहीं, क्या नहीं, पा, पानी इधर ही थांबता है.
येऊन बघा आणि यायचं तर दरग मोठं मोठं यायला लागले, कुणाला काय सांगायचं नाही, सांगितलं तर त्यांनी वाईट असते.
आमच्या कॉलनीमध्ये अष्टविनायक कॉलनी आमच्या कॉलनीचं नाव आहे, पण आमच्या कॉलनीला बेवारशी कॉलनी असं नाव द्यायचं असं ठरवलं.
हा
लावारीच आहे इथं.
आमच्या कॉलनीला वारसच नाही कोणी.
वारसच नाही होय.
मग आता काय विषय विषयच नाही, बेवारशीच म्हणायला पाहिजे आम्ही.
या कॉलनीला धरलंच जात नाही, समाज धरलं जात नाही माधवनगरच्या ग्रामपंचायतमध्ये.
सगळीकडे त्यांनी सुधारणा केली, आमच्या इकडेच का सुधारणा केली नाही त्यांनी?
इकडे कोण लक्षच देत नाही.
आमच्या इथलं मत नाही का जात त्यांना? त्यांनी विषय लक्षात घ्यायला पाहिजे आणि आमच्याकडनं असं हे केल्याशिवाय आता आम्ही त्यांच्याकडे जाणार नाही, त्यांनी आमच्याकडे यायला पाहिजे.
प्रत्येकाचं शोष खड्डे भरून वाहत चालल्यात रस्त्यावर,
सगळी लोक चिडलेले आहेत, सगळी लोक,
रस्त्यावर वाहत चालल्यात रस्ते सगळं पाण्याने घा- घाण पाणी सगळं, पोरांचे पाय त्याच्यातून बुडून चालल्यात, सगळं पाय घाण तसंच घरात नेऊन येतात.
हा, पोरं आजारी पडायला लागले सारखं सारखं.
शोष खड्ड्याचं पाणी सगळं रस्त्यावर आहे. रस रस्त्यावरनं जाताना चांगल्या माणसाला सुद्धा चालता येत नाही, मग वृद्ध वयस्कर माणसं कशी
सगळी मुलं आजारी पडायला लागले.
ओ चोपडे,
चालणार त्याच्यातनं?
नाही येत, डासाचं पण
चोपडे या पुढं.
सगळे पडले ठेचकळून.
येत नाही, फवारणी बिवारणी काही नाही.
काका इकडे इकडे पुढे या, पुढे या.
येऊन एक बघून जावं त्यांनी.
प्रत्येक वेळेला पूर्ण गल्लीचा विकास होणार नाही.
रस्ते, गटारी, शोष खड्डे सगळं बघायला पाहिजे त्यांनी, तरच आम्ही इथं जर त्यांनी निर्णय जर घेतला रस्ता आणि हे गटारी करून घ्यायचं तरच आम्ही
रोड, रस्ते, गटर, पाणी झाल्याशिवाय मतदान करणार आहे तुम्ही? आता मतदानाला जाय, मतदानच करायला जायचं नाही, मतदानच करायला जायचं नाही.
सदस्य तर आमचा डायरेक्टली काम होणार नाही असं सांगतो.
मतदानाला येणार आहे, नाहीतर मतदानाला येणार नाही. कामाला सुरुवातच करायला पाहिजे.
काय करायचं ते करा.
हम्म?
येणारा कुठलाही पक्ष असू दे, कुठल्याही पक्षाचं इलेक्शन असू दे, आम्हाला काही हे नाहीये, पण मतदान येणार कुठलंच मतदान होणार नाही जोपर्यंत इथलं काम विकासाचं होत नाही.
आम्ही मतदान करणारच नाही.
विकास होत नाही तोपर्यंत.
विकासच विकास व्हायला पाहिजे
कुठला पक्ष, आम्ही
इथला सगळा विकास
अष्टविनायक कॉलनीचा.
कुठल्या पक्षाचं नाव घेणार नाही, कुठल्या नेत्याचं नाव घेणार नाही, फक्त आमच्या कॉलनीत
करायचा, ह्या कॉलनीला हे करायचं, त्यानंतर मतदान होईल, तोपर्यंत मतदान होणार नाही.
जोपर्यंत कॉलनी सुधरत नाही तोपर्यंत मतदान होणार नाही.
विकास पाहिजे.
होणार नाही. अष्टविनायक कॉलनीत एक सुद्धा मत येणार नाही जायला.
कॉलनी सुधरा, आम्ही मतदान करतो. जोपर्यंत आमची कॉलनी सुधरत नाही तोपर्यंत मतदान होत नाही.
ग्रामपंचायतची सुद्धा कुठली सुद्धा सुविधा इथं या अष्टविनायक कॉलनीला नाही. अष्टविनायक कॉलनीतून काय आहे असं म्हटलं जातंय. त्यामुळे येत्याला कुठलंच इलेक्शन इथनं होणार नाही. कुठलं म्हणजे कसलं ते प्रतिसाद इथनं महानगरपालिका असू दे, ग्रामपंचायत असू दे, पंचायत समिती असू दे या आणि कुठलंही असू दे, कसल्याच ह्याला मतदानचं इथनं काही मिळणार नाही. एकही मतदान, एकही वोटिंग मिळणार नाही.